समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
संपूर्ण राज्यभर गाजलेल्या खटाव तालुक्यातील पुसेसावळी दंगलीच्या घटनेला तब्बल 10 महिने होत आले तरी पूर्वनियोजित षडयंत्र रचून एका निरपराधी होतकरू इंजिनियर मुस्लिम तरुणाच्या हत्याकांडास जबाबदार असणाऱ्या दंगलखोरांना आजपर्यंत अटक झाली नाही. पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून फरारी आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा 8 जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालय सातारा समोर अमरण उपोषणाचा इशारा पुसेसावळी मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वाक्षऱ्यांसह दिला आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार खटाव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग वडूज यांना देण्यात आलंय. समाजाच्या निवेदनातील माहिती अशी की पुसेसावळी येथे 10 सप्टेंबर 2023 रोजी काही जातीयवादी संघटनांच्या वतीनं षडयंत्र रचून खुनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात धार्मिक स्थळ, धर्मग्रंथ, निवासी संकुल, वाहने, व्यापार संकुलाची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली. तसेच प्रार्थना स्थळावर झालेल्या हल्ल्यामध्ये नूरल हसन शिकलगार या इंजिनियर तरुणाची हत्या करण्यात आली. तसेच 10 ते 15 जणांना गंभीररित्या जखमी करण्यात आलं. याबाबत मुस्लिम समाजाला अद्याप संपूर्णपणे न्याय मिळाला नाही. तसेच सदर घटनेत मृताच्या कुटुंबियांना, जखमींना, नुकसानग्रस्त पीडित गरीब मुस्लिम समाजाला आजपर्यंत कोणतीही सरकारी मदत मिळाली नाही. कमेंट केल्याच्या खोट्या आरोपामुळे नाहक 3 मुस्लिम तरुणांचे आयुष्य बर्बाद झाले. त्यामुळे आम्ही समस्त मुस्लिम बांधव सोमवार दिनांक 8 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण करत आहे. या निवेदनावर जामा मस्जिद ट्रस्ट पदाधिकारी, विश्वस्त आणि मुस्लिम समाजातील नागरिक आणि महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पुसेसावळी हे महिला, आमचे वृद्ध, सगळे युवा हे आम्ही आज वडूज DYSP ऑफिसला आलेलो आहे. तर यामध्ये आम्ही जे आमच्यावर अन्याय झाला, जी दंगल झाली 10 सप्टेंबरला जी दंगल झाली, त्या अंतर्गत आम्ही DYSP मॅडमला आता निवेदन दिलेलं आहे. तर आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि ह्याची प्रशासनानं दखल घेतलेली नाही, जसं आम्हाला पाहिजे तसे दखल घेतली नाही. अजून 353 मधले जे गुन्हेगार होते त्यांना आज 7-8 महिने झाले, पण त्यांना अजून अटक झालेली नाही. आणि जे काही आता पुस्तकाचं वातावरण आहे तर हे दूषितच आहे आणि आमची जी आम्हाला आर्थिक मदत झालेली नाही आम्हाला कुठल्या दृष्टिकोनातून, आणि अजून पण पुस्तकामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि आमच्या बाजूनं जे आहे पोलीस प्रशासन आम्हाला साथ देत नाही. त्या अंतर्गत आज आमचे 3 जे बंधू आहेत ते बी ह्याच्यामध्ये त्यांनी जी पोस्ट केलेली नाही आणि याला एक नाही, ह्या ते पोस्ट म्हणजे त्यांनी केलेलीच नाही, तरी पण त्यांना जे हे गाव सोडून बाहेर राहावं लागलेलं आहे आणि त्यांच्यावर हा अन्याय झालेला आहे, संपूर्ण मुस्लिम समाजावर अन्याय झालेला आहे. तर ह्या संदर्भात आम्ही मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आता उपोषणाला सातारमध्ये जे आहे ते आम्ही बसणार आहे. आमचा 8 तारखेला संपूर्ण समाज घेऊन बसणार आहे. आम्ही तिथं उपोषण करणार आहे आणि आमचा सर्व मुस्लिम समाज तिथे येणार आहे.
आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे हटणार नाही. असं आता आमच्या जेव्हा दंगल झाली तेव्हा आमचा एक भाऊ आमचा यात शहीद झालेला आहे, त्याला त्याची निर्घृण हत्या झालेली आहे. तर एक आज जो तो मुलगा आहे त्याची आई वडील जे आहेत, आई वडील ते निराधार झालेले आहेत. त्याची आज त्याला जी मुलगी झालेली आहे 2 महिन्याची आहे, त्याचा वडील गेलेला आहे आणि त्या बायकोचे आज पती गेलेला आहे. तर आम्हाला जे आहे आमच्यावर अन्याय झालेला आहे, या अन्यायाच्या बाबतीत आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर सर्व मुस्लिम समाज हा बसणार आहे.
घटना घडली त्यामध्ये बरंच काही त्यांनी नुकसान केलं, आर्थिक नुकसान केलं. आता आम्ही 10 महिने झाले एवढं म्हणजे तणावाखाली आहे. मुलींना सुरक्षित नाही, आमच्या महिला सुरक्षित नाही. सगळे उद्योगधंदे आता आमचे पोटा हातावरचे पोट आहेत. खायचं काय त्या ज्यांची मुलं बाहेर आहेत, आई त्या मुलांना बघण्यासाठी तडपती आहे. तर त्यांना निर्दोष मुक्तता करावी, आमच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या आणि कठोर ती कठोर कारवाई करावी. आणि आता नाही त्यांनी काही म्हणजे ऍक्शन घेतली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. प्राण गेला तरी बेहतर, पण आम्हाला त्या आता तो माणूस गेलाय तो परत येऊ शकत नाही. तिची मुलगी आता वडिलांविना आता पोरकी झालेली आहे.
आम्ही काय करणार? बरंच नुकसान झालेलं आहे, गाड्याचं झालेलं आहे, घरांचं, दुकानांचं झालं. त्याच्यावरती शासनानं काहीतरी तोडगा काढून मदत ही जाहीर केलीच पाहिजे. नाहीतर हाही ही माणसं जास्त पुन्हा मग माणसं गेल्यानंतर मदत देऊन काय करणार त्या?
ठीक आहे, आता आपण सगळे जे मुद्दे मांडलेले आहेत त्यानुसार मी व्यवस्थित
ते तुमना क्या एक 2 मिनिटं महिला बोलने का किसी.
आमचं सगळं घर ना घर उद्ध्वस्त केलं, सगळं पत्रा हे केलं, सगळं दारं बिर तुडली, धान्य सगळं गहू तांदूळ हे सगळं रस्त्यावर आणलं. आमच्या पोराला बाहेर जायची मुश्किल झाली आहे. काय करा सांगा आता तुम्ही. सगळं घर तुम्ही येऊन बघा, आमच्या घरात सगळं रस्त्यावर आहे आमचं घर, असं रस्त्यावर टाकलं होतं सगळं भांडीन भांडी आमची सगळी पाक चिकून बिकून सगळं धान्य सकट आम्हाला नाही आता खायला नव्हतं. मग आम्ही कसं करायचं तुम्ही सांगा. आमची पोरं बाहेर जायची म्हणजे मुश्किल झाली आमची.
ठीक आहे, आता हे सगळे मुद्दे जे तुमचे,
रात्रीचं एवढं त्यांनी नुकसानी केली, सकाळपर्यंत सगळं साफसफाई, म्हणजे काही झालंच नाही असं.
हो.
हे बघा, आपण सगळ्या ह्या बाबीमधले तुमचे मुद्दे
आणि त्या आता आईनं काय करायचं? त्यावेळेस ती गरोदर होती महिला, जी जो वारला ना माणूस त्याची बायको गरोदर होती.
ऐकून घ्या, आलेत का ते?
आम्ही इतकं म्हणजे जीव मुठीत धरून बसलो होतो. आमच्या मुली होत्या, आता आमच्या मुली कॉलेजला जायचं म्हटलं तर भीत आहेत. महिना 2 महिने आम्ही मुलींना पाठवलं नाही शाळेत.
आम्हाला घर बांधायला ताकद नाही आता.
घर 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 खाली करा, भाडेकरूंना भाडे वाढवले.
तुम्ही येऊन बघा आमचं घर, सगळं घर हे केलं आमचं. तुम्ही येऊन बघा, पत्राचा कड काढल्यात आमचं.
आम्ही पुसेसावळीतच आहे, आम्ही कायम पुसेसावळीतच आहे, हे लक्षात घ्या.
अहो, लहान लहान मुलं सुद्धा आहे की नाही?
बघा म्हणण्यापेक्षा आम्ही तिथंच आहे, मी बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी.
तुम्ही येऊन बघ, तुम्ही येऊन घर बघा, सगळं दारला दार चढलं.
त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविकुमार महामुनी आणि सनी लोहरा, वडूज पुसेसावळी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.